बीडमध्ये चांगला पाऊस झाल्यानंतर शेतकऱ्यांनी कपाशीच्या लागवडीसाठी अंतर्गत मशागतीला सुरुवात केली आहे. जिल्ह्यात यावर्षी सर्वाधिक कपाशीसह सोयाबीनची लागवड मोठ्या प्रमाणावर झाली आहे. मात्र अजूनही शेतकऱ्यांना मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे. उत्तर पुणे जिल्ह्यात आठवडाभरापासून पावसानं दडी दिलेली आहे. आदिवासी शेतकऱ्यांनी टाकलेली रोपं उगवली आहेत. मात्र ऐन मोसमात पावसानं दडी दिल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. धाराशिवमध्ये सध्या झेंडूच्या फुलांची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना चांगले दिवस आलेत. बाजारात झेंडूच्या फुलांचे भाव वाढलेत. जवळपास दहा वर्षांनंतर झेंडू शंभरी पार गेलाय. सततच्या दुष्काळामुळे शेतकऱ्यांवर अनेक संकटं आलेली होती. त्यामुळे झेंडूला कमी भाव मिळाल्यानं अनेक वेळेस शेतकऱ्यांनी झेंडू रस्त्यावर फेकून दिल्याचं देखील चित्र होतं.
लहानपणी बी असं दगडच घेऊन जायचं तांब्या घेऊन जायचे.
यंदा मात्र बाजारात झेंडू शंभरपेक्षा अधिक रुपयांना विकला जातोय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
बियाणं अनुदानावरती उपलब्ध करण्यात येत आहे. मात्र हे बियाणं निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे आणि हे बियाणं जे आहे तर ते आज शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांना शेतकऱ्यांनी दाखवलेलं आहे.
वर्ध्यात महायुती सरकारकडून निकृष्ट दर्जाचं बियाणं वाटप केलं जातंय असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. सरकार महामंडळाकडून महाबीज पन्नास टक्के अनुदानावर वाटप करण्यात येतंय, मात्र त्याची उगवण क्षमता नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय.
आपल्यासोबत येथील शेतकरी बोलण्यासाठी आहेत.
तर महायुती सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करतंय यासाठी शिवसेना सरकारविरोधात आंदोलन करणार आहे असा इशारा शिवसेनेचे खासदार अरविंद सावंतांनी सरकारला दिलाय.
दादा, नाव सांगा आणि हे तुम्ही बियाणं कुठून घेतलं, तुम्ही काही योजनेतून सोयाबीनचं बियाणं अनुदानावरती उपलब्ध करण्यात येत आहे. मात्र हे बियाणं निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे. आणि
सोलापुरात कृषी विभागाने मोठी कारवाई केली आहे. शेतकऱ्यांच्या तक्रारीमुळे चौतीस कृषी केंद्रांची विक्री बंद करण्यात आली आहे, तर पाच परवाने निलंबित केलेत. अधिक दरानं बियाण्यांची आणि खत विक्री होत असल्याने कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. वाशिम जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक वाढलेली आहे. वाशिमसह कारंजा, रिसोड बाजार समित्यांमध्ये दहा हजार क्विंटलपेक्षा अधिक सोयाबीनची आवक झाली. सोयाबीनला प्रति क्विंटल चार हजार रुपयांचा दर मिळालाय. दरवाढीसाठी शेतकऱ्यांनी सोयाबीनची साठवणूक केली होती, मात्र दर वाढले नसल्यानं शेतकरी नाराज आहेत. वाशिममध्ये शेतकऱ्यांना आत्महत्या केली आहे. आर्थिक विवंचनेतून मंगरुळपीर तालुक्यातल्या इचा इथल्या शेतकऱ्यांना हे टोकाचं पाऊल उचललं. सततची नापिकी, वाढती महागाई, खर्च जास्त आणि उत्पन्न कमी यामुळे शेतकरी अडचणीत सापडला. त्यामुळे निराश झालेल्या शेतकऱ्यानं गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली आहे. हिंगोलीच्या औंढा नागनाथ शहरामध्ये दोन आठवड्यानंतर पावसाने जोरदार हजेरी लावली. पाऊस पडल्यामुळे पेरलेल्या आणि जमिनीच्या वर आलेल्या कवळ्या पिकांना या पावसाचा फायदा होणार आहे. पावसामुळे शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. वाशिम जिल्ह्यात पावसानं हजेरी लावली आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपासून पावसानं दडी मारली होती. वाशिमसह मानोरा तालुक्यात काही ठिकाणी पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे पेरणी केलेल्या पिकांना जीवदान मिळाल्यामुळे दुबार पेरणीचं संकटही टळले. त्यामुळे शेतकरी राजा आनंदी झालाय.
यवतमाळ जिल्ह्यात आठ मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. या आठ भागात झालेल्या जोरदार पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतजमिनीचं आणि लागवड केलेल्या बियाण्यांचं नुकसान झालं. बरीच शेतजमीन खरडून गेल्यानं पुन्हा लागवड करणं शेतकऱ्यांना अवघड ठरणार आहे. त्यामुळे सरकारनं तत्काळ मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
Zee चोवीस तास.